गाडीच्या बाजू सरकत नाही मी. आणि गाडीच्या बाजू सरकत नाही. आज आमचं काय मी काय केलं? अरे पोलीस असे करतील म्हणजे काय करतील जनता? आरोपीला यांनी फरार केलं, आरोपी आतंकवाद केलं. डेड बॉडीचं आणण्याचं कारण काय आहे? एसपी सरना आम्ही माझ्या त्यांना दोनदा घेऊन एसपी ऑफिसला आलतो. एसपी सर काय म्हणले होते, आम्ही कारवाई करू, सगळं बघू आम्ही. त्याच्यानंतर यांनी काही केलं नाही, परतूर पोलिसांनी काही केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही एसपी ऑफिसला आलतो. त्यांना सगळ्यांना आम्ही सांगून सांगून कदरलो. आज आमचा माणूस एक्सपायर झाला ते आज हे माणसं आम्हाला काही सपोर्ट करीत नाही, सगळे आरोपी कोण सपोर्ट करतात. कारण की सगळ्या हे सब पैशाने देवाण घेवाण काहीतरी झाला असेल, काही ना काहीतरी झाला असेल. ह्या माणसाला आई वडील भाऊ बहीण कोणीच नाही, एकटा आहे. आज मी त्यांचा मेवना आहे, बायकोचा भाऊ, मी त्यांना सपोर्ट करतो, त्यांना सपोर्ट करतो तर हे मला भीती टाकते, तुला मी मारून टाकेन, असं करेन तसं करेन, अशा गोष्टी
काय झालं?
माणूस एक्सपायर झाला.
काय झालं?
कारण काय झालं काय बघा ना आता, त्या माणसाला काय न्याय भेटला का नाही? त्या माणसाला काय न्याय भेटला नाही, काय नाही. काय आज इतकं 3 वर्षाच्या मुलांनी आणि या बहिणी काय करायचं? आज त्यांच्या घरचा पोशिंबा सगळा तोच, गरणारा गिरणारा सगळा तोच होता. आज त्यांना कोण जगिणार?
याची गोष्ट नाही, जे झालं त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई होईल ना.
हा, काय कारवाई? कारवाई होत नाही सर, काही कारवाई नाही.
40 महिने झाले सर, आता मी
आम्ही
तुमच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे आणि एसपी साहेब तुम्हाला मदत करा असं नाही का नाही म्हणते
कोणावर जगायचं सांगा बरं.
मच्छिंदर सुराशे PI Partur तालुक्यात त्यांना मी कितक्या वेळेस म्हणले सर, बाकीच्या माणसाला गुन्हा दाखल करा, हे करा.
एसपी साहेब
ते म्हणते आज असं होऊ शकत नाही बाकीच्या माणसाला. मग बाकीच्या माणसाला का गुन्हा दाखल होऊ शकत नाही? ही माझी विनंती होती ना त्यांच्याला. आज त्या माणसाला सगळं
पुरावा पुढची कारवाई होईल, कागदोपत्री पण ते गुन्हा भेटणार आहे.
ते काय म्हणले सर, जेव्हा माणूस मरतो तेव्हा FIR फाडतो. आम्ही काय एवढे पागल आहे का? आता माणूस मला न्याय पाहिजे.
आज माझी तैन मी तिथं परतूर पोलीस स्टेशनला गेलो तर आम्हाला सुराश मच्छिंदर सुराशे सर काय म्हणले होते, तुमचे वर नाटके व्हायला लागले ते असं तसं, म्हणजे हे आम्हाला तुम्ही फालतू समजायला लागले का आम्ही तुमचं सगळं काय कायदेशीर केलं, त्यांनी काय कायदेशीर केलं आमचा?
इकडे बघताय
आज त्या माणूस जेव्हा अग्रवालच्या दुकानात पैसे मागायला गेला तो परत तेव्हा पोलिसांचं काम काय होतं ते त्याला दुकानातून अटक करण्याचं. चौकीतले फाटे चौकीतले पोलीस दुकानामध्ये गेले आणि त्याला म्हणले तुला अटक करायला सांगितली आम्हाला PSI सरने. PSI सरने कुठल्या कारणात त्याला अटक करायला सांगितली होती? कारण तो त्याच्या हक्काचे पैसे मागण्यासाठी गेलता ना. त्याला चौकीमध्ये जाऊन मारहाण केली, ते सगळं केलं, त्याला मूर्ती स्पर्धेवरच केलं त्यांनी. हा, त्याला चापटा केला, ते केलं, त्याची सीसीटीव्ही पुढे दाखव म्हणजे दाखवत नाही ती. हा,
होईल, तपासामध्ये होईल नाही.
काय तपासामध्ये काहीच होत नसतं. एकदा प्रकरण विजलं का विजलं, गरीबाला न्याय भेटत नाही या दुनियात. हा, सगळ्या देवाणघेवाण सगळं पैशावाल्या न्याय भेटत, गरीबाला या दुनियात न्याय भेटत नाही. हा,
राजकारणी गेले जेलमध्ये, अशी काय गोष्ट करतात?
नाही होऊ शकत. कारण ह्या माणसाला कोणी मागे सपोर्ट करणार?
माझ्या जिंदगीचा
आज मी त्यांचा नाही, मी आज मी आई म्हणून आज सपोर्ट करतो, दुसरं कोण सपोर्ट करणार त्यांना? मागा ती म्हातारी आजी आणि 3 वर्ष मुलगा आणि लेडीज काय करणार त्या?
काय ऐक, पोलीस जेव्हा ज्याचा कोण व्हायला नाही, वारस कोणती बॉडी भेटली तरी 302 दाखल करतात, त्याचा शोध घेतात.
हा.
पोलिसाला कोण नसतंय, पोलिसाला कायदा आहे, सर्व आहे.
पोलिसाला सगळे सारखेच असते.
सगळे सारखं असतं पण टायमाला करत नाही सर. सर सगळा कायदा कानून झाकला जातो, वेळ गेला का सगळा काय बी जातो, काय राहत नाही मागे पुढं. हा तुम्ही काय एक दोन दिवस येता, नंतर प्रकरण मिटून टाकता. यांना काय म्हणता तुम्ही? हे लेडीज बाया माणसं कुठे तुमच्या पैसे येणार आहे का? यांना काय गाडी आणता का काय आणता येते? यांना कोणाचा सपोर्ट आहे?
काय म्हणतोय, कायदेशीर काम होणार आहे, होईल. काय झालं तर वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांना तुम्हाला असं वाटलं की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय हे भेटणार नाही, तुम्हाला न्याय मिळाला नाही, तर तू SP साहेबांना जाऊन भेटू शकतोस की याच्यामध्ये असं असं या पद्धतीने तपास झाला नाही, त्या पद्धतीने तपास झाला नाही, तू बोलू शकतो त्या.
तू डायरेक्ट एसपी साहेबावरच बोलतोय. एसपी साहेब काय
एसपी सरांकडे दोनदा आलतो, एसपी सरांनी काय केलं ऍक्शन? तिकडे काहीच ऍक्शन घेतलं नाही ना. असं नाही एसपी सरांना मी डॉक्युमेंट दिलेले नाही. असं नसलं तर सगळे एसपी सर डॉक्युमेंट दिलेले नाही सर, झेरॉक्स त्यांचं सगळं.
वरिष्ठ अधिकारी बघ, कोर्ट बघते, सर्व काही आहे. त्यामध्ये एवढं हे करू नको, शांत हो. जर का न्याय नाही भेटला तर पुढच्या गोष्टी आहेत, पहिल्यापासून कशाला वाढवतो?
एसपी करा, आम्ही डेड बॉडी घेऊन इथे घेऊन यायला आम्ही येडे होतो का?
वेळेला होत असते,
हा.
त्याची विटंबना होत असते,
प्रेताची विटंबना करत असते.
तुला सांगितलं आम्ही एकदा,
त्याची प्रेताची विटंबना झाली तर वेगळा गुन्हा दाखल होतोय.
वेगळा गुन्हा दाखल होईल तुझ्यावरच.
तर त्यासाठी
हम्म.
तुला तिथं समजून
कशाला आपलं
त्यासाठी त्यासाठी म्हणलो.
सांगितलं.
समजावून सांगतोय आम्ही. आम्हाला सगळ्यांचा वाली पोलीसच आहे, माहितीये का?